क्रमांक एक, वांग्याचे भरीत करताना भाजलेले शेंगदाणे, सुके खोबरे आणि लसूण यांचे पाणी न घालता जाडसर वाटण बनवून घेतल्याने भरिताला वेगळीच व भन्नाट चव येते. क्रमांक दोन, तुळशीची आठ ते दहा पाने आणि दोन तीन काळी मिरी घेऊन त्याची पेस्ट करा. त्यात एक चमचा मध मिसळून दिवसातून दोन वेळा चाटा. छातीतील कफ बाहेर पडून रोगप्रतिकारशक्ती वाढते. क्रमांक तीन, रोजच्या जेवणानंतर थोड्या प्रमाणात गूळ आणि बडीशेप खा. ही जुनी पद्धत पचन आणि रक्त शुद्ध करण्यासाठी उत्तम आहे. क्रमांक चार, शुद्ध तुपाचे एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यामध्ये टाका आणि हळूवार श्वास घ्या. याने सायनसचा ताण आणि तणावामुळे होणारी डोकेदुखी कमी होते. क्रमांक पाच, किसलेले खोबरे लवकर खराब होते. यासाठी ते हवाबंद डब्यात घालून फ्रीजऐवजी फ्रीजरमध्ये ठेवा. याने अगदी महिनाभर ते खोबरे ताजे राहते. क्रमांक सहा, केसांना शॅम्पू करण्यापूर्वी दह्यामध्ये थोडेसे कच्चे दूध मिसळून लावा. याने पंधरा मिनिटे ठेवा. केस मऊ आणि चमकदार होतात. क्रमांक सात, जेवण करण्यापूर्वी आल्याच्या एका बारीक तुकड्यावर सेंधव मीठ लावून खा. अन्न नीट पचते, गॅस होत नाही आणि भूक सुधारते. क्रमांक आठ, नॉनव्हेज किंवा मासे बनवलेल्या भांड्याचा वास घालवण्यासाठी त्यामध्ये लिंबू किंवा व्हिनेगर घालून गरम केलेले पाणी ओता. क्रमांक नऊ, पायाची त्वचा खरखरीत वाटते. आंघोळ झाल्यावर त्यावर थोडं लिंबू चोळा. क्रमांक दहा, शिळा राहिलेला भात कडक होतो. यासाठी गरम करताना त्यावर दोन तीन बर्फाचे तुकडे ठेवा, म्हणजे भात नव्याने शिजवल्यासारखा मऊ होतो.
क्रमांक अकरा. गुलाब पाण्यात भिजवलेली कापसाची पट्टी डोळ्यावर पंधरा मिनिटे ठेवा. याने डोळ्याला थंडावा मिळतो, थकवा दूर होतो आणि रक्तप्रवाह सुधारून काळी वर्तुळे हलकी होतात. क्रमांक बारा. हिरवी मिरची किंवा लाल तिखट चुकून जास्त झाल्यास भाजी खूप तिखट होते. यासाठी एक चमचा तूप किंवा एक चमचा दाण्याचा कूट भाजीत घाला. क्रमांक तेरा. गव्हाच्या पिठाची चपाती खाणे बंद करून चण्याची चपाती किंवा ज्वारीची भाकरी खाण्यास सुरुवात करा. यामुळे तुमचे फक्त पोट आणि कमरेवरीलच नाही तर पूर्ण शरीरातील चरबी कमी होईल. चण्याची चपाती ही प्रथिनाने भरलेली असते. क्रमांक चौदा. रात्री झोपण्यापूर्वी बदामाचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब चेहऱ्यावर आणि मानेवर लावून हलक्या हाताने मसाज करा. त्वचा लवचिक होते, सुरकुत्या पडत नाहीत. क्रमांक पंधरा. एक चमचा मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी हे भिजवलेले दाणे चावून खा आणि ते पाणीही प्या. हे सांधेदुखी, सूज आणि संधिवाताचा त्रास कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. क्रमांक सोळा. सकाळी नाश्ता करण्यापूर्वी दोन तीन मनुका आणि दोन बदाम खा. बुद्धी तीक्ष्ण होते तर मनुकांमुळे रक्ताची कमतरता भरून निघते, भूक नियंत्रणात राहते आणि ऊर्जा मिळते. क्रमांक सतरा. तुरीची डाळ करताना त्यामध्ये कोकम किंवा आमसूल घातले तर पित्त ॲसिडिटी होत नाही. क्रमांक अठरा. झोपण्यापूर्वी हातांना खोबरेल तेल लावा आणि नंतर हातावर साखर घेऊन हलक्या हाताने स्क्रब करा. नंतर हात धुवून घ्या. यामुळे हात खूप मऊ आणि नितळ होतात. क्रमांक एकोणीस. गाईच्या दुधातील साईमध्ये चिमूटभर साखर मिसळून तळहातांना किंवा तळपायांना लावा आणि हलका मसाज करा. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे होणारी जळजळ यामुळे शांत होते आणि थंडावा मिळतो.
क्रमांक वीस. रात्री झोपण्यापूर्वी पायांच्या तळव्याला शेंगदाणा किंवा तिळाच्या तेलाने हलका मसाज करा. याने शरीराला आराम मिळतो, ताण कमी होतो आणि शांत गाढ झोप लागण्यास मदत होते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.